किसलेला कोबी आपण वाटीने मोजणार आहोत. जवळजवळ सव्वा दोन वाटी कोबी आपला भरलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात पोहे घेऊन आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. त्यानंतर आपण किसलेला कोबी घेऊन त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, काश्मीरी लाल तिखट कलरसाठी, हळद पावडर, मीठ आणि सोया सॉस टाकून आपण हे सर्व एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप पो वाटलेले पोहे आणि वन फोर्थ कप आपण तांदळाचं पीठ टाकून ह्याचा एक छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला छान असा गोळा तयार झाला की आपण त्याचे छोटे छोटे असे मंचुरियन वळणार आहोत. सर्व मंचुरियन झाले की कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण एक एक करून हे मंचुरियन सोडणार आहोत. सतत हलवून आपण सर्व बाजूंनी हे मंचुरियन एकसारखे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. आपल्याला ही Recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा.